नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी अपडेट आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाऊबीजेची ओवाळणी देण्यासाठी दावा केलेला आहे आणि ती पैसे तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींना दिवाळी ही दणक्यात होणार आहे. भाऊबीजेची ओवाळणी तर ह्या तारखेला ती ॲडव्हान्स पैसे मिळणार आहे. तर ती तारीख कोणती आहे सविस्तर आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर Ladki bahin Yojana अंतर्गत जी काही भाऊबीजेचे पैसे आहेत तर ते कोणत्या तारखेला मिळणार आहे ही तारीखसुद्धा डिक्लेअर केलेली आहे, ते तुम्हाला आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. भाऊबीजेच्या ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्याचे 3000 रुपये हे 10 ऑक्टोबर रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतील अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडकी बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशी मिळून 3000 रुपये हे 10 ऑक्टोबर या दिवशी मिळू शकणार अशी घोषणा केलेली आहे. तर महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा चांगलाच प्रतिसाद मिळाला असून पात्र महिलांच्या खात्यामध्ये तिसऱ्या हप्त्याचे पैसेसुद्धा जमा झालेले आहे. काही महिलांना 4500 रुपये तर काही महिलांना 1500 रुपये हे सुद्धा जमा झालेले आहे. तर अजित पवार यांनी जनसामान्य यात्रेत जे काही परळीमध्ये बीडमध्ये जी यात्रा होत आहे तर या यात्रेदरम्यान त्यांनी ही घोषणा केलेली आहे. तर या सभेमध्ये बोलताना अजित पवार यांनी म्हटलेलं आहे की ही योजना पुढील 5 वर्षे चालू असणार आहे, ही योजना बंद होऊन देणार नाही अशी त्यांनी शब्दसुद्धा महिलांना दिलेला आहे. तर तसेच भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडक्या बहिणींना येणाऱ्या ज्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे आणि त्याची तारीखसुद्धा त्यांनी फिक्स केलेली आहे. 10 ऑक्टोबरपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये जमा होऊ शकणार आहे असं सुद्धा घोषणा अजित पवार यांनी केली आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यभरातील जनसामान्य यात्रा काढली आहे. सध्या त्यांचा दौरा मराठवाड्यामध्ये सुरू आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव येथे लाडक्या बहिणींशी संवाद साधताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा बहिणींना लवकरच ओवाळणी मिळणार आहे असं सांगितलं सुद्धा आहे. तर लाडक्या बहिणींना योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत तब्बल 2 कोटी महिलांच्या खात्यावरती पैसेसुद्धा जमा झालेले आहे आणि काहींना 4500 तर काहींना 1500 रुपये असे मिळालेले सुद्धा आहे. तर योजनेतील 3 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहे. तर योजनेमुळे महिला वर्गामध्ये खूप आनंदाचे आणि वातावरण सुद्धा आहे. तर योजनेतील पहिले 2 हप्ते राज्य सरकारने रक्षाबंधनापूर्वी महिलांच्या खात्यामध्ये जमा केले होते आणि आता पुढील जे काही जे भाऊबीजेची ओवाळणी आहे त्याचीसुद्धा घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. त्यानंतर 19 सप्टेंबर रोजी योजनेतील तिसरा हप्ता बँकेमध्ये जमासुद्धा झालेला आहे आणि तसेच काही महिलांना 3 महिलांचे जे पैसे आहे 4500 रुपये मिळाले सुद्धा आहे. तर ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे दिवाळीच्या अगोदर जे काही आहे भाऊबीजेचे पैसे महिलांच्या खात्यावरती 10 तारखेपर्यंत 10 ऑक्टोबरपर्यंत जमा होऊ शकतात अशी घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती आपण तुमच्यापर्यंत आणलेली आहे. तर ही जास्तीत जास्त व्हिडिओ जास्त महिलांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कळेल की पुढचे जे आहे 3000 रुपयेसुद्धा मुख्यमंत्री अजित पवार हे लवकरच भाऊबीजेची ओवाळणी म्हणून देणार आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांचा आणखी हे बँक खाते संलग्न केलेले नसेल, आधारशी लिंक केलेले नसेल, तर लवकरात लवकर तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुमच्या आधार हे बँकेशी लिंक करा आणि मागचे जे पैसे आहे 4500 रुपये आणि 1500 रुपये हे मिळून जे काही 4500 रुपये तुमचे बाकी आहे ते सुद्धा मिळते आणि लवकरच तुम्हाला हे 3000 रुपयेसुद्धा भाऊबीजेची ओवाळणीसुद्धा तुम्हाला अजित पवार हे लवकरच देणार आहे. त्याची तारीखसुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. 10 तारखेपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात असं त्यांनी जनसामान्य यात्रेमध्ये बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनची घंटीसुद्धा प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअरसुद्धा करा.